सोशल मीडियावर आपल्यासमोर नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ viral होतात. त्यापैकी काही व्हिडिओ हे प्राणी किंवा वाईल्ड व्हिडिओशी संबंधित असतात, तर काही व्हिडिओ आश्चर्यचकित करणारे असतात. वेगवेगळ्या प्राणी संग्रहालयामधल्या प्राण्यांचे चित्रविचित्र, कधी धक्कादायक विनोदी व्हिडिओज सतत viral होत असतात. त्यांचा मनसोक्त आनंद सुद्धा लोक घेतात, पण काही व्हिडिओज खरंच विचारात पाडतात आणि निसर्गाच्या आश्चर्यावर विचार करायला लावतात. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अनेकदा सोशल मीडियावर जंगलात राहणाऱ्या धोकादायक प्राण्यांचे विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतात. जर तुम्हाला वन्यजीवांमध्ये रस असेल तर तुम्हाला हे व्हिडिओ नक्कीच आवडतील. प्राणी जग अद्वितीय आहे आणि कधी कधी आपल्याला आश्चर्यचकित करतं. उत्तराखंडमध्ये लोकप्रिय जिम कॉर्बेट नॅशनल पार्कमध्ये असंच दृश्य पाहायला मिळालंय. जंगलातील शिकारी प्राणी नेहमीच शिकारीसाठी तयार असतात. ते कुठे, कधी आणि कसा हल्ला करतील याचा काही नेम नाही. विशेषतः वाघ, सिंह आणि बिबट्यासारखे प्राणी तर आपले शिकार हातातून जाऊच देत नाहीत. ते यामध्ये पटाईत असतात आणि अत्यंत कुशलतेनं दुसऱ्या प्राण्यांची शिकार करतात. परंतु नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगळं चित्र पाहायला मिळणार आहे. I A S Sanjay Kumar यांनी एक्स जिम कॉर्बेट नॅशनल पार्कचा एक चांगला व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एका वाघानं हरणाचे बाळ प्रेमाने तोंडात धरले आणि ते काळजीपूर्वक घेऊन जातोय.